नमस्कार मंडळी, राम राम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आम्ही चाललो आज आमच्या गावी. तर आम्ही मस्त आईस्क्रीम, लस्सी वगैरे घेतलो, मग आलो आम्ही घरी. तर आम्ही तर आम्ही पूर्ण फॅमिली चाललो देवदर्शनाला. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजेलच आम्ही कुठे गेलो काय नाही. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आवड आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही सकाळी मॉर्निंगला चारला आम्ही जर्नीला सुरुवात केलो आम्ही. तर तर आम्ही चाललो आहे विठुरायाच्या नगरीत म्हणजे पंढरीला, पंढरपुराच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जात आहो आम्ही आम्ही पंढरपूरला. तर आम्ही दर्शन कसे केलो, आम्ही काय काय पाहिलो, कुठे कुठे गेलो आम्ही, पूर्ण या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी शेअर करत आहे. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स. आता आम्ही थांबलो आहो लातूरला. तर सकाळचे साडेसात वाजत आहे. तर आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलो आहो. तर मस्त आम्ही पोहा आणि चहा घेतलं. आणि हा माझी मोठी ननदबाई आहे. तर मला दोन ननद आहेत. तर लहानवाली ताई आली नाही, ताईची आताच डिलेवरी झालेली आहे. तर दोन्ही भाऊ, ताई, मुलं आम्ही सगळे चाललो ना पंढरपुराला. मंडळी, सगळ्यांनाच माहीत असेल की पंढरपूर कुठे आहे. पंढरपूर हा एक महाराष्ट्र राज्यातील सोलापूर जिल्ह्याचा एक तालुका आहे. तर पंढरपुराला पंढरी असेही म्हणतात. तर आम्ही आलो आहो आता पंढरपुराला. तर हा चंद्रभागा नदी आहे, तुम्हाला दिसत आहे ना, हा चंद्रभागा नदी आहे. चंद्रभागा ही विठ्ठलाची बहीण आहे असेही म्हणतात. आणि चंद्रभागेच्या नदीमध्ये स्नानाचे तर फार महत्त्व आहे. असे म्हणतात की सर्व पापे धुतली जातात. तर एक वेळेस तरी आपण पंढरपुराच्या चंद्रभागा नदीमध्ये स्नान करावे असे म्हणतात. वाव, कुत्रा मस्त चालवले. आलो आम्ही विठ्ठलाच्या पंढरीला म्हणजे पंढरपुराला. तर आता आम्ही थांबलो आहोत. तर मिस्टर गाडीला पार्किंगला गेले आहे. तर ऊन खूप जास्त आहे. तर आई, आधी आज चिकलू सगळे सावलीत थांबले आहे. तर चिकलूचा चेहरा पाहू शकता तुम्ही, उन्हाने एकदम बारीक झाला आहे. तर मे महिना आहे, तर आता मे महिन्याचं ऊन खूप जास्त असतो, कडक ऊन असतो. तर हा समोर दिसत आहे ना, हा विठ्ठलाचे मंदिर आहे. तर आम्हाला पंढरपूरला यायलाच बारा वाजले होते.
तर हा मुक्ता माता मंदिर म्हणून आहे. तर आम्ही पहिले आता विठ्ठलाच्या मंदिराला जातो आम्ही दर्शनाला. तर नंतर बघूया आम्ही कुठे कुठे जातो काय नाही. तर ऊन खूप जास्त आहे. तर चिकलू पिल्लू खूप सतवत होती आम्हाला उन्हामध्ये, त्यांना त्रास व्हायला होतं, गरमी खूप व्हायली होती. तर आम्ही कसं तरी आम्ही गेलो, सगळ्यांना स्कार्फ वगैरे बांधलो आम्ही. तर आता आम्ही चाललो मंदिराच्या दर्शनाला. आषाढी एकादशी असते ना, त्या टाईमला या मंदिराला एवढी गर्दी असते ना, आपल्याला असं थांबण्यासाठी पण जागा नाही मिळत आणि दर्शन तर होऊच शकत नाही आपल्याला, खूप वारीमध्ये थांबावं लागते. तर आता पण पाहू शकता तुम्ही, गर्दी पण दिसत आहे खूप. तर ऊन पण जास्त आहे. तर आम्ही चाललो मंदिराकडे. तर या विठ्ठलाचे मंदिर प्रसिद्ध मंदिर आहे. आषाढी एकादशीच्या सुमारास अनेक भाविक इथे वारी करण्यासाठी येतात आणि विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेण्यासाठी पायी चालत येतात. हा मंदिर खूप प्रसिद्ध मंदिर आहे विठ्ठलाची रुक्माईची. तर या मंदिरामुळेच पंढरपुराला दक्षिण काशी असेही म्हटले जातात. तर आम्ही चाललो आता मंदिराकडे. पाहू शकता तुम्ही मंदिराला गर्दी पण खूप आहे. हा समोर दिसत आहे ना, हाच आहे विठ्ठलाचे मंदिर. तर मंदिर खूप सुंदर आहे.
देणगी स्टॉल आहे. मंदिराच्या विकासासाठी आपण यथाशक्ती देणगी देऊ शकता. ती दर्शन रांगेतील अथवा दर्शन मंडपातील देणगी स्टॉलमध्ये देणगी जमा करावी. देणगी स्टॉल सुरू आहे. सल्लग विक्री आहे. फोटो स्टॉल आहे. रुपये पन्नास.
आलो आम्ही विठ्ठलाचे दर्शन करून. तर मंदिर खूप छान आहे. विठ्ठलाचं दर्शन करून मन एकदम प्रसन्न झालं. एकदा दर्शन झालं की देवाचे असं वाटते, मन एकदम शांत होऊन जातं. तर पाहू शकता मंदिर तर खूप सुंदर आहे. बाहेरून तुम्ही पाहू शकता मंदिर. तर मंदिर तर खूप छान आहे. दर्शन पण आमचं खूप छान झालं सगळ्यांचं. तर मंदिरमध्ये कॅमेरा, मोबाईल वगैरे काहीच अलाव नव्हतं, म्हणून आम्ही रेकॉर्ड वगैरे काहीच नाही केलं. तर दर्शन तर खूप छान झालं, खरं सांगू का म्हणजे आम्ही लाईनमध्ये थांबलोच नाही, खूप गर्दी होती. तर आम्ही डायरेक्टच दर्शन वगैरे करून आम्ही आलो. तर पाहू शकता हा मंदिर आहे. हा मंदिरचं पूर्ण परिसर आहे बाहेरचं, पाहू शकता तुम्ही. तर पूर्ण चारही बाजूला मंदिराच्या पूर्ण दुकान वगैरे आहेत. म्हणजे विठ्ठलाच्या दर्शन खूप छान झालं आमचं सगळ्यांचं. आता आम्ही थांबलो आहोत दुकानात मूर्त्या घेण्यासाठी. पंढरपूरला आलो आपण आणि विठ्ठल रुक्माईच्या मूर्त्या नाही घेतलं हे होऊ शकत नाही आणि सगळ्यांना काही ना काही द्यावंच लागते. आपण आलो बाहेर देवदर्शनाला तर तर विठ्ठल रुक्माईच्या मूर्त्या वगैरे घेतलो आम्ही सगळ्यांसाठी. या विठ्ठलाच्या मंदिराला आठ प्रवेशद्वार आहेत. पूर्वीकडील प्रवेशद्वाराला संत नामदेव नाव देण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू पण शकता, मंदिरासमोर गेल्या तर आपण वरी लिहून आहे मंदिरावरी संत नामदेव पायरी म्हणून आहे. पूर्ण मंदिर आम्ही फिरलो नाही, फक्त फक्त आम्ही मेन गेटनंच गेलो. आम्ही जाऊन मंदिर दर्शन वगैरे करून आलो आम्ही. नंतर आता आम्ही आलो आहो चंद्रभागा नदीकडे. पाहू शकता तुम्ही चंद्रभागा नदीकडे व्ह्यू किती छान आहे. चंद्रभागा नदीमध्ये बोटिंग वगैरे पण करायचं होतं आम्हाला, पण ऊन खूप जास्त होतं म्हणून आम्ही नदीमध्ये गेलोच नाही. फक्त मी आणि ताई जाऊन पूजा वगैरे करून आलो आम्ही नदीमध्ये. आणि अजून पंढरपूरला खूप सारे प्लेस आहे म्हणजे पाहण्यासाठी, फिरण्यासाठी, पण आम्हाला सोलापूरला तुळजापूरला जायचं होतं म्हणून आम्ही जे जे मेन होतं पंढरपूरमध्ये तेच आम्ही पाहिलो. नंतर आम्ही निघालो सोलापूरसाठी. दर्शन वगैरे झालं आहे आमचं पंढरपूरचं. आता आम्ही चाललो सोलापूरला. तर चला मग मंडळी, बाय. या ब्लॉगला इथेच एंड करते.